नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, हा माझा goat farm आहे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे आणि माझं गाव आहे टाकळे हाजी. तर इथं माझा goat farm आहे मित्रांनो. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. मित्रांनो, मला या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं आहे, हजारो लोक व्हिडिओ पाहतात पण लाईक कुणी करत नाही. मित्रांनो, लाईक करायला पैसे लागत नाही आणि कमेंट करायला पण पैसे लागत नाही आणि ही सर्व माहिती तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या तर्फे मोफत मिळत आहे. काही ठिकाणी जर तुम्ही गेलात, काही ठिकाणी जर चौकशी केली तर तुम्हाला शेळी पालनासंदर्भातली माहिती जर हवी असेल तर पैसे लागतात, तेव्हा लोक मार्गदर्शन करतात. पण माझं तसं नाही आहे, कुठल्याही प्रकारचं पैसे लागत नाही, काही नाही. फक्त एक लाईक करा आणि कमेंट करा, एवढंच माझं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे. तर मित्रांनो बघा, आज मी असा विषय आहे की माझ्या 6 शेळ्यांना 14 पिल्ले झालेत. तर तुम्ही म्हणसाल 6 शेळ्यांना 14 पिल्ले कसे झाले? तर झालेत मित्रांनो, आणि तेच मी आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना मी दाखवणार आहे, कोणत्या शेळ्यांना किती पिल्ले झालेत आणि किती पाठी झाल्यात, किती फिमेल झालेत, हे सर्व ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप नका करू, म्हणजे तुम्हाला खरंच या शेळीला किती पिल्ले झालेत हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी शेळ्या दाखवतो आणि त्या शेळ्यांचे पिल्ले पण दाखवतो. तर मित्रांनो पहा, माझ्या पहिल्या प्रथम तुम्हाला ही माझी शेळी दाखवतो आणि या शेळीला 3 पिल्ले झालेत मित्रांनो आणि तिचे तीनही पिल्ले तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर चला या शेळीचे 3 पिल्ले दाखवतो, तुमच्या लगेच लक्षात येईल. हे पहा, हे एक पिल्लू त्या शेळीचं आहे, हे पिल्लू त्या शेळीचं आहे. अजून 2 ही फिमेल आहे आणि अजून 2 नर आहेत, मेल आहेत, ते तुम्हाला दाखव. बघा मित्रांनो, हे 2 नर त्या शेळीचे आहेत हे पहा, अलीकडचे दोन्ही त्या शेळीचे नर आहेत, म्हणजे मेल आहेत. हे दोन पिल्ले आणि ती एक अगोदर दाखवलेली, असे तीन पिल्ले हे एका शेळीचे आहे. पलीकडचं पिल्लू वेगळ्या शेळीचं आहे. तर चला, ह्या शेळीचे तीन पिल्ले तुम्ही पाहिलेत. आता पुढची शेळी दाखवतो तुम्हाला, तीन पिल्लावाली. हे पहा, ही शेळी तीन पिल्लाची आहे मित्रांनो. हिला सुद्धा तीन पिल्ले झालेत आणि ही आता जवळजवळ चौथ्या पाचव्या सहाव्या वेताला खाली असेल. आणि मित्रांनो, ह्या शेळीला तिन्ही पण मादी झालेले आहेत. तर चला त्या दाखवतो तुम्हाला. हे पाहू शकता, तिचे हे दोन पिल्ले, एक आतमध्ये आहे, हे बघा, ही मादीच आहे आणि या बाजूला आतमध्ये एक बघा, सेम टू सेम दोन्ही सारख्याच आहेत. ह्या दोन फिमेल आणि अजून एक तिसरी आहे, ती पण फिमेलच आहे, तीसुद्धा मी आपणाला दाखवतो. पहा मित्रांनो, ही एक फिमेल आहे त्या शेळीची. आता दाखवलेल्या शेळीचे हे तीन पिल्ले आहेत मित्रांनो. आणि ही बिट्टल क्रॉसची पाट आहे, बघू शकता, डोळे तिचे पांढरे शुभ्र आहे, कान भरपूर लांब आहे. आणि ही सुद्धा त्या एका शेळीचे हे तीन पिल्ले. खूप छान सुंदर अशी देखणी पाट आहे मित्रांनो. पाट म्हणजे फिमेल. तर चला आता तुम्हाला पुढची शेळी दाखवतो. तर मित्रांनो, ही पहा पुढची शेळी, तीन पिल्ले दिलेली, बघू शकता. ही आता जवळपास 10 वेताची शेळी आहे आणि ह्या 10व्या वेताला ह्या शेळीला तीन पिल्ले झालेत मित्रांनो. आणि जवळपास हिचे पिल्ले आता 1.5 महिन्याचे झालेले आहेत. तर चला हिचे तिन्ही पिल्ले तुम्हाला दाखवतो, कशी क्वालिटी आहे त्यांची. पहा मित्रांनो, हे तिन्ही पिल्ले त्या शेळीचे आहेत. हे पहा, हा मेल आहे, बघू शकता तो मेल आहे, ही फिमेल आहे आणि ही माझ्या जवळ एक उभी आहे बघा, ही एक फिमेल आहे. बघा, ही एक फिमेल आहे. तर असे हे तीन पिल्ले एका शेळीचे आहेत.
तर मित्रांनो, ह्या तीन शेळ्यांना तीन तीन पिल्ले झाले, 3 त्रिक 9, 9 पिल्ले. हे तीन शेळ्यांचे पिल्ले आहेत मित्रांनो. तर आता दोन पिल्ले झालेली शेळी दाखवतो तुम्हाला. हे पहा, तिन्ही पिल्ले तिचे, दोन तिला पीत आहे. बघू शकता, 1.5 महिन्याचे पिल्ले झालेत हे तिन्ही पण, सुंदर क्वालिटी. चला आता दोन पिल्लेवाली शेळी दाखवतो. हे पहा, ही माझी बिट्टलची शेळी आहे आणि मित्रांनो हिला सुद्धा पहिल्या रूपाठीला दोन पिल्ले झालेत. तर मित्रांनो, बऱ्याच जणांच्या कमेंट असे आलेले आहे की बिट्टल शेळीला एकच पिल्लू होतं पहिल्या वेताला. तर खास या व्हिडिओच्या माध्यमातून मला दाखवून द्यायचं आहे, ही माझी बिट्टलची पहिला रूपाट आहे आणि बघू शकता हिला दोन्ही पण फिमेल झालेले आहेत, म्हणजे माद्या झालेल्या आहेत आणि सुंदर क्वालिटीचे आहेत. बघा, कान बिन त्यांचे डोळे बघू शकता. तर मित्रांनो, ही आहे माझी बिट्टल शेळी आणि माझ्याच फार्मवरती मी ही तयार केलेली शेळी आहे. तर चला पुढची शेळी दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, ही दोन पिल्लांची शेळी. पहा, हे एक पिल्लू या शेळीचं आहे आणि अजून एक पिल्लू ह्या शेळीचं मी दाखवतो. बघा मित्रांनो, हे पहा, दोन्ही तिला प्यायला गेलेत. ही दुसरी ती पाट आहे आणि दुसऱ्या वेताला हिला दोन पिल्ले झाले. बघू शकता, पिल्ले पण खूप छान सुंदर क्वालिटीचे आहे. जवळपास एक महिन्याच्या पुढचे पिल्ले आहेत. बघा, एक फिमेल आणि एक मेल असे हे दोन पिल्ले, सुंदर क्वालिटी. शेवटची शेळी दाखवतो माझी, तिला सुद्धा दोन पिल्ले झालते. हे पहा, ही शेळी आहे ती, हिला दोन पिल्ले झालते, पण सुदैवानं झाल्याच्या नंतरच एक पिल्लू तिचं गेलं आणि एकच पिल्लू तिला राहिलंय. तर ते सुद्धा पिल्लू तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो बघा, हे एक पिल्लू तिचं आहे, त्या शेळीचं अलीकडचं पिल्लू आहे. बघा, हा बोकड आहे आणि तो एकटाच आहे, त्याच्यामुळे त्या शेळीला मी दुसरं पिल्लू पाजत आहे, कारण एकट्याला दूध खपत नाही.
तर अशा पद्धतीनं मित्रांनो 7 शेळ्यांचे 14, 6 शेळ्यांचे 14 पिल्ले आहेत. त्याच्यातले एक पिल्लू गेलं नसलं तर 15 पिल्ले असते. तर अशा पद्धतीनं मित्रांनो माझ्या 6 शेळ्यांचे 14 पिल्ले आहेत आणि तुम्ही आता स्वतः पाहिलेले आहेत. तर मित्रांनो आता हे पिल्ले ही दिसते बघा, ही समोर माझी संगू आहे, तिचं नाव मी संगू ठेवलं आहे. तर ही आता 1.5 महिन्याची झाली आणि ही बिट्टल क्रॉसची आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे बघा. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेळीपालन हे खूप छान आहे आणि अर्धबंदिस्त शेळीपालन आहे मित्रांनो आपलं. बघा शेळ्यांना कांद्याची पात टाकलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही जर शेळीपालन करत असेल तर मित्रांनो क्वालिटीमध्ये करा, चांगली क्वालिटी तयार करा. चांगली क्वालिटी जर तयार केली तर मित्रांनो तुम्हाला ग्राहकांकडे जायची गरज लागणार नाही, ग्राहक तुमच्या मागे येईल. आणि माझं आज पण तेच आहे, मला सारखे फोनावर फोन येत असतात, दादा पिल्ले आहेत का, शेळ्या आहेत का विक्रीसाठी. तर मला कुठेही बाजार मार्केटमध्ये घेऊन जावं लागत नाही. सर्व माझ्या शेळ्यांची पिल्ल्यांची विक्री ही गोट फार्मवरतीच होते आणि तुम्ही त्याचे व्हिडिओसुद्धा पाठीमागे पाहिले असतील. तर मित्रांनो शेळीपालन आणि करत असताना आपण काळजीपूर्वक करा, लक्षपूर्वक करा. वेळोवेळी शेळ्यांची लसीकरण, खुराक आणि तुम्हाला सांगतो जंतनाशक वगैरे, टॉनिक वगैरे देत चला आणि शेळ्यांची वेळोवेळी काळजी घ्या. मित्रांनो शेळी ही शेतकऱ्याचे ATM आहे. तर खूप छान सुंदर शेळीपालन करा, तुम्हाला त्याच्यातून चांगल्या प्रकारचा इन्कम 100% मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो आज इन्कम माझ्या गोट फार्ममध्ये मला मिळत आहे. तर असो ठीक आहे मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला, पिल्ले कसे वाटले, शेळ्या कशा वाटल्या नक्की जरूर एक कमेंट करून सांगा आणि मित्रांनो लाईक करायला विसरू नका. तर असो ठीक आहे, मी व्हिडिओ इथे समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.